राज्यात आनंद पर्वाला सुरुवात झालेली आहे, गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गणेशोत्सव सुरू तीन दिवस झालेले आहेत आणि गणेशोत्सवाचं आकर्षण म्हणजे हे पुण्या मुंबईतले खरं तर गणेशोत्सव आणि हे गणेशोत्सव पाहण्यासाठी, देखावे पाहण्यासाठी लाखो पुणेकर गर्दी करतात. त्यातीलच गर्दी करणारा गणपती म्हणजे शनिपार मंडळाचा गणपती. गेल्या वर्षी त्यांनी वृंदावन साकारलं होतं, यावेळेस जलमय द्वारका साकारली आहे आणि कोट्यावधी रुपये खर्च करून त्यांनी हा सेट उभा केला आहे आणि भरभरून पुणेकरांनी त्यांना प्रतिसाद दिला आहे. जेव्हा आम्ही आत येत होतो त्यावेळेस असंख्य पुणेकर हा ज्वलमय द्वारका हा ही जी ज्वलमय द्वारका आहे, जलमय संपूर्ण द्वारका पाहण्यासाठी गर्दी करतानाचं दृश्य पाहायला मिळालं. मंडळाचे अध्यक्ष समीर गायकवाड आपल्या समोर आहेत. ही संकल्पना कशी सुचली आणि आज तुम्ही जी जलमय द्वारका आहे त्याची सोशल मीडियावरती प्रत्येकाच्या याच्यामध्ये चर्चा आहे घरामध्ये की शनिपारचा देखावा पाहायला जायचंय,
देखावा उभा करताना आमची हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर होतं की जे श्री भगवान श्रीकृष्णाची जी लुप्त झालेली द्वारका आहे, जे हिंदू पौराणिक कथांना आपण दंतकथा म्हणून संबोधतो, तर त्याला आपल्याला दा हे करायचं होतं की ज्या पंतप्रधान मोदी ज्या द्वारकेला स्वतः भेट देऊन आले, त्याचे अवशेष ज्या समुद्रात सापडलेत ते ती द्वारका लोकांसमोर उभी करायचं होतं. तर त्या लोकांसमोर उभी करताना आमच्यासमोर हे चॅलेंज होतं की येणाऱ्या व्यक्तीला ती समुद्राखालीच आहे हे असं वाटलं पाहिजे, त्याचा भास झाला पाहिजे. यासाठी आम्ही यावेळेस आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला आणि जे आधुनिक तंत्रज्ञान यावेळेस आम्ही जे वापरले आणि जे नाविन्य गणेशोत्सवामध्ये आणले तर ते सर्व भाविकांना भावते, तशा आम्हाला प्रतिक्रिया मिळतात आणि त्यामुळे इथं उत्स्फूर्त गर्दी झालेली आहे.
खूप छान वाटला शनिपार मंडळचा गेल्या वर्षीचा पण वृंदावन सोहळा मस्त होता. आत्ताचा पण जलमय द्वारका खूप छान केली आहे. माझा मुलगा सुद्धा फिश बघून छान वाटतंय, त्याला सुद्धा एन्जॉय करतोय तो पण.
आम्ही दरवर्षी देखावे पाहायला येतो, पण या शनिपार मंडळाचे थोडेसे देखावे खूप सुंदर आणि वैविध्यपूर्ण असतात. ग्राहक दरवर्षी खुश होऊन, म्हणजे सर्व भाविक भक्त खुश होऊन नक्की इथून बाहेर पडतात आणि सर्वांना खूप छान वाटतं देखावे पाहून.
कसा वाटला देखावा बघून?
खूप खूप सुंदर देखावा आहे. अ, दुबईचं ॲक्वेरियम आपण बघतोय असं वाटतंय. इतक्या छान क्वालिटीचं अ, सगळं सुशोभीकरण केलेलं आहे. गर्दीही खूप छान पद्धतीने मॅनेज केलेली आहे, कारण आम्हाला लहान मुलं घेऊन पण फार फार तर एकदम पाच मिनिटच लाईनमध्ये थांबावं लागलं. त्यामुळे मला मंडळाचे खूप खूप आभार मानायचे आहेत.
खूप छान देखावा आहे. अ, मी खरंच सर्वांना विनंती करेल की असा देखावा आपण जरूर बघितला पाहिजे आणि त्याच्यात द्वारका जे आपले एक मायथॉलॉजिकल इम्पॉर्टन्स आहे ज्याला जे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे सर्वांना विनंती आहे की येऊन नक्की बघा. Thank you.
Ganpati Bappa.
Ganpati Bappa Morya म्हणू गणपती बाप्पा.
पुण्यामध्ये असंख्य मंदिरं उभारलेली आहेत. भारतातील प्रसिद्ध मंदिरांचं पुण्यामध्ये यंदा डेकोरेशन करण्यात आलेलं आहे, सजावट करण्यात आलेली आहे. मात्र यंदाच्या गणेशोत्सवामध्ये जर तुम्ही शनिवारचा हा देखावा पाहिला नाही तर काहीतरी चुकल्यासारखं तुम्हाला नक्कीच वाटेल. अशी ही जलमय द्वारका खरंच तुम्ही एकदा अनुभवा आणि पहा. कॅमेरामॅन सौरभसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.